श्री स्वामी समर्थ. नमस्कार मंडळी, स्वामी महाराज तुमच्या सर्व चांगल्या इच्छा पूर्ण करो ही स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. श्रावण महिना आता अवघा पंधरा दिवसावरच संपणार आहे. श्रावण पौर्णिमाही झाली आणि आता श्रावण अमावस्याही येणार आहे. तर या श्रावण अमावस्येच्या अगोदर आपल्याला आपल्या घरातील ज्या काही अडचणी आहेत, दुःख आहेत, दारिद्र्य आहे तर ते दूर करण्यासाठी एक उपाय करायचा आहे. आपल्या आजूबाजूची जी झाडं झुडपं असतात ना, तर त्यामध्ये अनेक प्रकारच्या दैवी शक्ती असतात. तर ह्या ज्या झाडं असतात ह्या झाडांमध्ये अनेक प्रकारचे देवी देवतांचा वास असतो. जसे की आता आपण पिंपळाच्या झाडाची पूजा करतो, का करतो? कारण त्यामध्ये आपली धार्मिक मान्यता आहे की त्यामध्ये भगवान विष्णू आणि माता लक्ष्मीचा निवास असतो. आणि श्रावण महिना अतिशय पवित्र महिना असतो. श्रावण महिन्यामध्ये जे शिवतत्व असतात ह्या पृथ्वी तलावरती अनेक प्रतीने सक्रिय असतात. तर या शिवतत्वांचा आपल्यालाही फायदा व्हावा, आपल्या जीवनातील ज्या काही अडचणी, दुःख, दारिद्र्य आहे तर ते दूर व्हावं, यासाठी आपल्याला हा जो उपाय आहे तर तो करायचा आहे. आपल्या आजूबाजूला अनेक प्रकारच्या नकारात्मक शक्ती असतात. ह्या शक्तींमुळे काय होतं की आपल्याला कधीच कोणत्याच कामात यश मिळत नाही. व्यापार, व्यवसाय, नोकरी, शेती आणि घरामध्ये सतत कटकट, भांडण, वादविवाद होत असतात. आणि ज्या वेळेस अमावस्या येते, पौर्णिमा येते, तर त्यावेळेस तुम्ही बघा की हे जे दोष आहे प्रामुख्याने प्रखरतेने आपल्याला जाणवत असतात. घरामध्ये त्यावेळेस खूप मोठ्या प्रमाणात भांडण, कटकटी होत असतात. हे जे काही सर्व समस्या आहे लक्ष्मी प्राप्तीच्या संबंधित, म्हणजेच काय, आपल्या घरामध्ये पैसा येतो पण तो पैसा टिकत नाही, पैशाला पैसा लागत नाही, कुठे ना कुठे खर्च होत जातो. तर त्यासाठीच आपल्याला हा जो आजचा एक उपाय आहे तर तो करायचा आहे. आपल्या आजूबाजूचे जे झाडं असतात ना, ते प्रत्येक झाड, प्रत्येक पान, प्रत्येक फूल हे आपल्याला काही ना काही काही ना काही संदेश हे देतच असतं. आणि प्रत्येक झाड हे आहे तर ते प्रत्येक देवी देवताला समर्पित असतं. ज्या प्रकारे जे कण्हेऱ्याचं फूल असतं तर ते भगवान शिवशंकरांना प्रिय आहे, गुलाबाचं फूल माता लक्ष्मीला प्रिय आहे. त्याच प्रकारची अशी वेगवेगळी फुलं असतात तर ती प्रत्येक देवी देवताला समर्पित असतात. तर त्यातलाच हा जो एक उपाय आहे तर तो आपल्याला करायचा आहे. आता हा उपाय तुम्हाला कधी करायचा आहे तर श्रावण अमावस्येच्या अगोदर तुम्ही हा उपाय करायचा आहे. आता दोन shravan somvar आहेत अजून. जर सोमवारी हा उपाय केला तर याचे अगणित आपल्याला असे फायदे मिळतील, कारण सोमवार हा भगवान शिवशंकरांचाच वार आहे आणि shravan somvar, त्यामुळे त्याचा जो फायदा आहे तो अनेक पटीने आपल्याला मिळेल. तर त्यामुळे श्रावण सोमवारी तुम्ही हा उपाय करण्याचा प्रयत्न करा, किंवा मग नाही शक्य तर कोणत्याही दिवशी जरी केला तरीही चालेल, काहीही अडचण नाही. तर आता काय करायचं आहे बघा, हा उपाय करण्यासाठी घरामध्ये यावेळेस सुतक, पिरियड्स, विटाळ वगैरे नसावं, घर स्वच्छ पवित्र असावं. त्यानंतर तुम्हाला काय करायचं आहे, एक तांब्याभर पाणी घ्यायचं आहे. तांब्याभर पाणी, एक छान तुपाचा दिवा, चारमुखी तुपाचा दिवा प्रज्वलित करून घ्यायचा आहे. त्यानंतर आपल्याला तुमच्या आजूबाजूला जिथे कुठे बेलपत्रीचं झाड असेल, बेलाचं जे झाड असेल तर त्या बेलाच्या झाडाजवळ तुम्हाला जायचं आहे.
तुम्हाला सर्वांनाच माहीत आहे की बेलाचं जे पान आहे तर ते भगवान शिवशंकरांना अतिशय प्रिय आहे. एक बेलाचं पान आपण ज्यावेळेस भगवान शिवशंकरांवरती अर्पण करतो तर त्यावेळेस आपल्याला हजार यज्ञ केल्याचं, हजार दान केल्याचं पुण्यही मिळत असतं. तर त्यामुळे ह्या बेलपत्रीच्या झाडाखाली आपल्याला हा उपाय करायचा आहे. आता कशा पद्धतीने करायचा, तर संध्याकाळच्या वेळेस तुम्हाला तिथे जायचं आहे. प्रथम तुम्हाला हा जो दिवा आहे तर तो तिथे तुम्हाला प्रज्वलित करायचा आहे. त्यानंतर हे तांब्याभर पाणी जे आहे तर तिथे तुम्हाला टाकायचं आहे आणि त्यानंतर त्या बेलाच्या झाडाखाली बसून सर्वात प्रथम माता लक्ष्मीचं स्मरण करायचं आहे आणि त्यानंतर सोळा वेळेस तुम्हाला श्रीसुक्तमचा तिथे पाठ करायचा आहे. आता श्रीसुक्तम वाचत असताना एक गोष्ट लक्षात ठेवायची, त्यामध्ये फलश्रुती असते. तर फक्त पंधराव्या पंधरा वेळेस जे आहे तर ते श्रीसुक्तम वाचायचं आणि सोळाव्या वेळेस पूर्ण श्रीसुक्तम आणि फलश्रुतीसुद्धा वाचायची आणि आपल्याला त्याचं जे फळ आहे तर ते मिळवण्यासाठी आपल्याला फलश्रुती ही शेवट वाचायची असते, हे लक्षात ठेवा. अशा पद्धतीने श्रीसुक्तमचा पाठ झाला की तिथे माता लक्ष्मीला प्रार्थना करायची की घरामध्ये जे काही अडचणी, संकटे, दुःख, दारिद्र्य, दोष आहे तर ते सर्व दूर कर, तुझी कृपा अखंड या घरावरती राहू दे. अशा पद्धतीने आपल्याला माता लक्ष्मीला प्रार्थना करून आपल्याला हा जो उपाय आहे तर तो करायचा आहे. तर हा उपाय नक्की करा, नक्कीच तुम्हाला त्याचा फायदा होईल. फक्त मनामध्ये एक श्रद्धा आणि विश्वास ठेवून केला करा की मी जे काही करेल तर त्याचा फायदा हा नक्कीच मला होईल. झालेली सेवा ही महाराजांच्या चरणी रुजू करते. हा व्हिडिओ जर आवडला असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. श्री स्वामी समर्थ.